आज जे विरोधकांकडनं जी काही टीका केली जाते आहे की आम्ही विकास कामं केलेले नाही आहे, पण नक्कीच मी विरोधकांना हेच सांगेल की आज जे उमेदवार आहे समोरच्या पक्षाचे, आज त्यांची पार्श्वभूमी काय आहे हेही सगळ्या जनतेला माहीत आहे की ते तीन महिन्याआधी अजितदादांच्या गटात होते, नंतर दुसऱ्या महिन्यात पक्ष त्यांना तिकीट देईल म्हणून ते भार भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि परत आता शरद पवार साहेबांच्या गटामध्ये जाऊन त्यांनी उमेदवारी घेतलेली आहे. ही शेवटी निवडणूक ते त्यांच्या अस्तित्वासाठी हे लढत आहे, पण आम्ही ह्या निवडणुकीला देशाच्या अस्तित्वासाठी आम्ही ही निवडणूक लढवतोय, ना की फक्त रक्षा खडसे म्हणून ही निवडणूक लढवली जाते. देशाच्या विकासासाठी, देशाचं उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही या निवडणुकीला पुढे जातोय आणि लोकांपुढे जाऊन आम्ही मतदान मागतोय. आणि फक्त कोणत्या जातीवर मतदान आम्ही मागत नाहीये, तर आम्ही सगळ्या जातीतल्या लोकांचं मतदान मागतोय की उद्या देशाचं भविष्य भविष्य जर आपल्याला उज्ज्वल करायचं असेल तर योग्य पक्षाच्या हातात ही सत्ता देशाची दिली पाहिजे, योग्य नेतृत्वाच्या हातात ही सत्ता दिली पाहिजे. आणि आज विरोधकांकडे कडे कोणतंही योग्य नेतृत्व नाही आहे. आधी पण बऱ्याच मीडियासमोर मी हे सांगितलं की नाथाभाऊ असतील, आज रोहिणीताई असेल किंवा मी असेल, आमच्यावर कधी असं प्रेशर कधी आत्तापर्यंत त्यांनी टाकलेलं नाही आहे. ती त्यांना पण व्यक्तिगत अधिकार म्हणजे व्यक्तिगत निर्णय घ्यायचा अधिकार आहे, मला पण माझे व्यक्तिगत निर्णय घ्यायचा अधिकार आहे. आणि साहजिक आहे, आज ते गेल्या अनेक वर्षापासनं आज शरद पवार साहेबांसोबत काम करताय, आज त्यांना प्रदेश अध्यक्षाचं पद मिळालेलं आहे, तर त्यांची ती इच्छा आहे. पण आम्ही सुद्धा भविष्यामध्ये प्रयत्न करू की त्यांनी परत भाजपसोबत येऊन काम केलं तर चांगलीच गोष्ट आहे. पण शेवटी आज तरी जे मी ऐकलं मीडियाच्या माध्यमातून, आज तरी मला त्यांची इच्छा दिसत नाही आहे, पण नक्कीच आम्ही प्रयत्न करू त्याच्यासाठी. बघा, शेवटी एक पक्षामध्ये, कोणत्याही पक्षामध्ये काम करत असताना एक आयडिओलॉजीला घेऊन आपण काम करत असतो. आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये याच्यासाठी आहे कारण की मला भारतीय जनता पार्टीची आयडिओलॉजी आवडते, मी त्या विचारांवर मी काम करत आलेली आहे. मी याच्या आधीसुद्धा सांगितलं होतं की आज जरी नाथाभाऊ एन सी पीमध्ये जरी असले आणि पक्षाने मला जरी तिकीट दिलं किंवा नाही दिलं तरी मी भारतीय जनता पार्टीसोबतच काम करणार आहे, कारण की आज शेवटी त्या विचारांना घेऊन मी समाजामध्ये काम करते किंवा लोकांपर्यंत पोहोचते. तर साहजिक आहे, आज रोहिणीताईंचं मत हे त्यांचं व्यक्तिगत मत आहे, आज त्यांना काय वाटतं शेवटी तेच त्या संदर्भात सांगू शकतात. पण तरी आम्ही भविष्यामध्ये प्रयत्न करू की जास्तीत जास्त लोक भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन काम करतील.